अनिल हुड्डा हरियाणा. हुड्डा म्हणलं की परवाच्या आशिष हुड्डाची आठवण येत्या. सर्वांना कळकळीची विनंती, तुमच्या कुस्त्या तुम्ही आता शिस्तता ठेवा. विनंती, जरा खाली या, आता खाली या, विनंती.
अवधूत कोथळे उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. बराच वेळ या कंपनीला सांगितलं पण कोणी जागा सोडली नाही.
सयाजी जाधव कडेगाव, आपण मैदानात यायचा, आपला जोडीदार आलेला आहे.
कसा पठाण लागला बघा आणि भैशी लावण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती पहा.
आणि रोहन रंडे लिहून घ्या पत्रकार मित्र, रोहन रंडे कशावर मारले इथं उभारलेल्यामुळे कळालेलं नाही अजिबात.
काय कळालं
हा,
पत्रकारांना काय
घिसाडावरती रोहन रंडे घिसाडावरती विजय झाला.
राजू खोत आपण मैदानात या.
काय कुस्ती कुस्ती बघा ते.
राजू खोत,
आक्रमक झालेला आहे धर्मा आणि
चला ना बाजूला, थोडं सहकार्य करा.
राजू खोत आपण कुस्ती लावायची आहे. तगड्या कुस्त्या लागलेल्या आहेत.
संजय तनपुरे आलेला आहे, नाता पवार आलेला आहे, ती कुस्ती लावून घ्या.
आपण मैदानात या.
संजय पुढे ये, संजय तनपुरे.
सगळ्यांना कॉल केलेला आहे. सागर तामकडे, प्रशांत जगताप, ओंकार पत्ने, रोहित पाटील, अभिषेक देवकर, सुमेश, सुनील कुमार, अक्षय कदम, धनाजी कोळी,
चौदाशे एक कुस्ती लागलेली आहे, तेरा कुस्ती अजून मोठे आहेत.
सागर मोरे. ते नाता पवार बराच वेळा आलेला आहे बरं का. प्रमोद शिंदे तो नाता बराच वेळ झाला आलेला आहे.
ए संजय चल लवकर.
आणि धूर संकट निघणारी कुस्ती सुरुवात होणार आहे आता. जाळ आणि धूर म्हणतो मी.
अहो बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटणार आहे.
अहो हीच कुस्ती सासुरवेला झाली होती, बरोबर का रे?
बरोबर.
हे सासुरवेला झाली होती.
शल्य चिकित्सक
नाथा विजयी झाला होता आणि पुन्हा कुस्ती कात्रजला बरोबर निघाली आणि पुन्हा एकदा कुस्ती लागली पलूसच्या मैदानामध्ये.
प्रथम येत आहे, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे.
आता त्या पराभवाचं उत्तर तनपुरे काढतोय का बघूया.
लय चांगली कुस्ती.
आर्य ज्वेलर्सचे मालक राजाराम जाधव यांनी कुस्ती लावण्यासाठी वर स्टेजवर यायचं, मैदानात यायचं आहे.
या लवकर.
मालक राजाराम जाधव.
राजाराम जाधव साहेब आरबी ज्वेलर, सोन्यासारखी कुस्ती आलेली आहे.
अहो
ज्वेलरचे मालक आत येणार आहे.
बरोबर.
अस्सल चोवीस कॅरेट सोना आता आलेला आहे. दोघंही इंटरनॅशनल पैलवान आहे.
तुफानी कुस्त्या.
सागर तनपुरे आणि नाथा पवार यांची कुस्ती संग्रामभाऊंचे चिरंजीव विश्वदेश देशमुख यांच्या हस्ते या ठिकाणी लावण्यात येणार आहे.
वा, काय व्यक्तिमत्व ओळखले हो कुस्ती लावायला हे. वा.
एक चांगली कुस्ती आहे. आर जे ज्वेलर्सचे मालक राजाराम जाधव यांच्या हस्ते कुस्ती लावली जात आहे. अण्णा यमकर वेळापूर विरुद्ध भूषण कुंभार जाधव आखाडा ही कुस्ती जाधव ज्वेलर यांच्या हस्ते लागत आहे.
हो, भारत पवार धर्मा शिंदे या कुस्तीमध्ये भारत पवार क्रांती कारखाना कुंडल विजय झाला.
विक्रम कदम
भारत पवार क्रांती कारखाना.